देवगड तालुक्यातील शिरगाव मतदान केंद्र क्रमांक 94 या मतदान केंद्राबाहेर झाडे लावत सेल्फी पॉईंट उभारणी करून एक हरित संख्येचा संदेश या निमित्तानं देण्याचा प्रशासनानं संकल्प केलाय. या मतदान केंद्राला हरित मतदान केंद्र असं नाव देण्यात आलंय. मतदान करणारी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आपला सेल्फी काढताना दिसतेय. मतदान केंद्रावर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या या पर्यावरण रक्षणाच्या संदेशाचं शिरगाववासियांकडून कौतुक केलं जात आहे. Maharashtra Maza digital news चॅनलचे सिंधुदुर्ग प्रतिनिधी स्वप्नील लोके यांनी घेतलेला हा आढावा.
सार्वत्रिक निवडणुकीला सकाळी 7 वाजल्यापासून या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीला मतदानाला सुरुवात झाली आहे. उत्साह पाहता लोकांमध्ये खरंच समाधान वाटतं आहे आणि त्यातही करून शिरगावच्या या 94 बूथवरती हरित बूथ म्हणून अशी एक संकल्पना राबवून जास्तीत जास्त मतदारांना कसं आपल्याला येथे मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करता येईल. खरं तर लोकशाहीसाठी ही फार महत्त्वाची बाब आहे. प्रशासनाचं मी फार कौतुक करतो, कारण प्रशासनाने यावेळी जवळपास 1 तास मतदानाचाही वाढवला आहे आणि अशा पद्धतीच्या नाविन्यपूर्ण संकल्पना करून एक मतदानाला आपल्या जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आकर्षित करतायत. खरोखरच प्रशासनाचंही मी मनापासून कौतुक करतो आणि या माध्यमातून इथे ज्या ज्या पद्धतीने हा बूथ सजवला गेला आहे तर त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो आणि मतदारांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, जास्तीत जास्त मतदानाचा हक्क तुम्ही बजावून लोकशाही आपली अगदी अजूनही मजबूत आणि भक्कम करा, असं या तुमच्या माध्यमातून मी सांगतोय.